या चला चापेवाडी संघ, चला आपण सुद्धा ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. आणि दरम्यान या ग्राउंड नंबर 1 चालू होणारा सामना तळईवाडी वर्सेस श्रीकृष्ण भोमोली.
ग्राउंड क्रमांक आता झालेला सामना वाघजाई विरुद्ध गोंडावाडी.
निश्चितच
वाघजाई हा संघ 10 गुणांनी विजयी झालेला आहे.
करंजाई संघ आपला संघ हजर करायचा आहे. प्रकाश बांधारे आपला संघ हजर करायचा आहे लवकरात लवकर. तुम्ही उशीर केला
तर तुम्हाला उशीर होईल.
करंजाई संघ हजर झालेला आहे. कृपया चापेवाडी संघ पुढे दिसत नाही.
ओके, चापेवाडी संघ पण हजर झालेला आहे. जानेमाने पंच गणेश पारधी दोन्ही संघ हजर झालेले आहेत. ताबडतोब आपला सामने चालू करून घ्यायचे.
पाणी बघा कुठे, पाण्याची व्यवस्था करा.
गणेश पारधी,
पाणी बॉटल भरून द्यायचे.
गणेश पारधी झोप आली का? तुला अजून खेळायचं आहे बाबा, झोपू नको. कृपया मधल्या पब्लिक असतील ग्रामस्थांनी थोडं सहकार्य करा.
हे बघा, प्रेक्षकांनी जरा आपली गर्दी कमी करा. बरं, आपण मला वाटतं ग्राउंडमध्ये घुसलेला आहे.
ग्रामस्थ वाडी आपल्या ग्राउंडच्या दोन्ही साईडला दोन्ही लाईन राहायचं आहे, टेंट घालून राहायचं आहे.
प्रेक्षक आपण ग्राउंड सोडायचं आहे. सुंदर
आता सामने
दोन गुणांची पाहायला मिळते ग्राउंड नंबर 1.
हॅलो ग्राउंड क्रमांक 1 वर सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. पब्लिकने थोडे बाजूला व्हायचा. ग्राउंड क्रमांक 1 2 नंबर वर करंजाई विरुद्ध चापेवाडी.
भोमोली संघाच्या प्रांगणामध्ये मात्र लढत देताना निश्चितच तळेवाडी संघाचा खेळाडू.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वर चालू असणारा सामना करंजाई विरुद्ध चापेवाडी. माझे मित्र चंद्रकांत पारधी, जुने खेळाडू.
बघूया. आणि खूपच पकड चंद्रकांत पारधी यांच्याकडून. पंचाचा इशारा, बोनस प्लस पॉइंट, तिकडे पॉइंट आणि इकडे बोनस, दोन्हीकडे एक पॉइंट द्या.
चला घ्या, उगाच वेळ वाया घालवू नका. पुन्हा एकदा तळाई संघाचा खेळाडू.
पंचाचा ऑफिशियल टाइम.
हे हाताला हाताला जल्दी करा, उशीर करू नका.
ग्रामस्थांनी सहकार्य करायचं ताबडतोब.
खेळ बघायला उशीर करू नका, पटापट लावून द्या.
ज्या संघाने पुकारले असतील त्यांनी ताबडतोब आपल्या संघनायकाने संघ घेऊन हजर व्हायचं आहे. जे संघ पुकारले असतील त्याने ताबडतोब हजर व्हायचं आहे. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. रात्र गेल्याचा दिवस उजवडला आहे. आता तर थोडी नाही वाजत ना, मग लवकरात लवकर हजर व्हायचं आहे.
खोलवर मात्र चढाई करून गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय तळईवाडी संघाचा हा खेळाडू आणि सुंदर पकड होते. खेळाडू मात्र बाद होतोय.
बोरवाडी संघाकडून खूपच छान पकड. बघूया. ग्राउंड क्रमांक 2 वर करंजाई संघाकडून, टपेवाडी संघाकडून गुण मिळवायच्या प्रयत्नात XYZ. बघूया. आणि ते रिकाम्या हाती परत दिल्यात.
ग्राउंड नंबर 2 वरचा चालू सामना संपल्यानंतर बोरीचा माळ ब वर्सेस बोरावाडी.
कृपया जे संघ पुकारले असेल त्याने ताबडतोब हजर व्हायचंय. ज्या संघांना पुकारले असेल त्याने आपल्या संघाने संघनायकाने आपला संघ ताबडतोब हजर करायचा आहे. वेळेचा विलंब न करता आपला संघ घेऊन हजर व्हायचा आहे. तुम्ही सहकार्य केला तर स्पर्धा लवकर पार पडते. सर्वांना लवकरात लवकर.
पुन्हा एकदा काहीसा प्रयत्न करताना खेळाडू आपल्या संघासाठी, तळईवाडी संघाचा हा खेळाडू निश्चितच काहीसा प्रयत्न करतोय. बघूया गुणांचं पारडं मात्र गुणफलकावर दिसतोय 5-4, 4-5. ग्राउंड नंबर 2 वर मात्र हा रंगणारा सामना. करंजाई संघाचा खेळाडू मात्र सातवाडी संघाच्या प्रांगणामध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करतोय आणि हा पकड करण्याचा प्रयत्न मात्र हा प्रयत्न हुकतोय आणि खेळाडू मात्र एक गुण मिळविण्यात मला वाटते ठरेल.
ग्राउंड क्रमांक 1 नंबर चालू असणारा सामना संपल्यानंतर कविलवाडी विरुद्ध डोहोचीवाडी या दोन्ही संघांनी ताबडतोब हजर व्हायचं आहे.
आणि सुंदर अशी
विलंब न करता ताबडतोब हजर व्हायचं आहे. कृपया सर्व संघांनी सहकार्य करा. जे संघ पुकारले त्यांनी लवकरात लवकर हजर व्हायचं आहे. ग्राउंड क्रमांक 1 वर कविलवाडी विरुद्ध डोहोचीवाडी, ग्राउंड क्रमांक 2 वर बोरीचं माळ विरुद्ध बोरावाडी या चारही संघांनी ताबडतोब हजर व्हायचं आहे. सामना संपल्यानंतर लगेच हजर व्हायचं आहे.
तर मात्र बाद होतोय. आता मात्र करंजाई संघाकडून 7 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू चापेवाडी संघाच्या प्रांगणामध्ये मला वाटतं सुपर टॅकलचा चार काहीसा प्रयत्न करताना निश्चितच संघाच्या मात्र आपल्याला पाहायला मिळतो.
अरे ना चढून जागा त्याच्यात. नामात क्या गेला.
अशी 2 गुणांची लीड करंजाई संघाकडे आहे. परस्पर संघाने यांची नोंद घ्यायची आहे. बघूया आपल्या संघाकडून एकनाथ जुने जाणते खेळाडू आणि एक्का आपल्या संघासाठी एकनाथ निरगुडे.
आता मात्र तळे संघाकडून हा खोलवर चढाई करताना
बघू काय करतात ते करंजाईच्या पटांगणात जुने जाणते खेळाडू इकडून तिकडे उलकवणे मारण्याचा प्रयत्न आणि ते रिकामे आधी परतलेले आहेत करंजाई संघाकडून.
स्वतः कॅप्टन यांचे आपल्या संघासाठी बघूया, आपल्या संघासाठी किती गुणाचा प्रयत्न करतात ते.
सामना संपायला शेवटचा मिनिट.
ज्या संघाने पुकारले आहे त्यांनी ताबडतोब हजर व्हायचं आहे. बोरीचा माळ विरुद्ध बोरावाडी, केवलवाडी विरुद्ध ढवळचीवाडी या चारही संघांनी ताबडतोब हजर व्हायचं आहे.
चला, ग्राउंड नंबर 1 हा चालू सामना संपतोय. चला, कवेलावाडी वर्सेस.